आणि इकडे बाकी
भरतीचं साठ हजार भरती बाकी आहे. इथं मंत्री महोदय धडधडीत खोटं बोलतात, ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही सगळी भरती पूर्ण करू असं सांगतात.
आणि गावित गावित
अध्यक्ष महोदय, भरती प्रक्रिया सुरू पण नाही झाली. या नऊ दिवसामध्ये कोणाचा प्रश्न सुटलाय? शेतकऱ्याचा सुटला नाही, विद्यार्थ्यांचा सुटला नाही, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलाचा तिथं सुटलेला नाही. अध्यक्ष महोदय, बेरोजगारीच्या मुद्द्यावर चर्चा अजिबात झाली नाही. महाराष्ट्र नाही, कुठल्याच महाराष्ट्रातल्या भागावर एखादा पॉलिसी निर्णय या अधिवेशनामध्ये झालेला नाही. मग अध्यक्ष महोदय, इथं आपण काय टाइमपास करण्यासाठी येतो का? हे निर्लज्जपणा या अधिवेशनामध्ये जो आपण करत आहोत सगळेच मिळून. अध्यक्ष महोदय, ही अध्यक्ष महोदय बोलू द्या, काल सुद्धा बोलून दिलं नाही. अध्यक्ष महोदय, पाच मिनिटात विषय संपवतो. अध्यक्ष महोदय, आपण कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती काय येते, कारण का समाजामध्ये जर फ्रस्ट्रेशन वाढत असेल तर अध्यक्ष महोदय, फ्रस्ट्रेशन वाढण्याचं एक प्रमुख कारण काय, ते बेरोजगारी हा एक मुद्दा अतिशय महत्वाचा आहे.
लवकर लवकर लवकर
अध्यक्ष महोदय, आपण इथं जे काम करतो, नाही तर साध्या भाषेत बोलायचं झालं, एका नेत्याच्या भाषेत बोलायचं झालं तर इथं जे दिवे आपण लावतो ते दिवे लावल्यानंतर, चांगलं काम केल्यानंतर गरिबाच्या घरी दिवे लागणार आहेत. अध्यक्ष महोदय, आपण जर कामाच्या बद्दल बोललो नाही तर इन्व्हेस्टमेंट हे राज्यामध्ये जे येते, अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये त्रेचाळीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आली एका वर्षामध्ये, ते सुद्धा बँकेने, अरे आरबीआयचा रिपोर्ट आहे. त्यानंतर गुजरातमध्ये सदोतीस हजार, त्यानंतर ओडिसामध्ये अकरा हजार आणि महाराष्ट्रामध्ये किती तर आठ हजार कोटी. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर आपण काम करणार नसेल तर मग बेरोजगार युवा उद्या जाऊन फ्रस्ट्रेट येऊन जर चुकीच्या मार्गाने गेलं तर त्याला जबाबदार सरकार असणार आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आपण आपल्या राज्यावर कमी आणि दुसऱ्या राज्यावर विकास तिथं व्हावा यासाठी जास्त प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत होतो तिथं एका वडापाव तळणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही भेटलो. अध्यक्ष महोदय, पन्नास वय त्याचं, त्याला विचारलं तू काय करतो, तो म्हणतो माझा हा व्यवसाय. तो मुलगा काय करतो, तो इंजिनियर झाला. आता काय करतो, दोन वर्ष त्यांनी प्रयत्न केले पण आता तो मला वडापाव बनवण्यासाठी मदत करतो. अध्यक्ष महोदय, हा चौथी पास पालक तो जर त्याच्या मुलाला कष्टातून दोन तीन लाख खर्च करून जर तिथं शिकवत असेल, इंजिनियर बनवत असेल आणि तेवढा खर्च करून सुद्धा जर चौथी पास झालेल्या एका व्यक्तीसारखंच त्याला काम करावं लागत असेल तर अध्यक्ष महोदय, या रोजगाराच्या बाबतीत नक्कीच आपल्याला लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा मुद्दा याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचा मांडला, प्रायव्हेटमध्ये नोकरी मिळत नसेल तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न केला जातो, तेव्हा सरकार म्हणते आजची पिढी सिरियस नाही. अध्यक्ष महोदय, एक व्यक्ती मला भेटला, त्यांनी मला सांगितलं की जे सरकार हजार रुपये जे आमच्याकडनं घेते एक पेपर देण्यासाठी, ते हजार करत करत मी पंधरा हजार रुपये खर्च केला. माझ्या आईने स्वतःचं शेवटचा दागिना म्हणजे मंगळसूत्र विकलं आणि त्यानंतर मला आता हजार रुपये दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, जर हा मुलगा उद्या तलाठी होऊ शकला नाही, अधिकारी होऊ शकला नाही, का पेपर फुटतायत, मग हा मुलगा काय करणार? आपल्या आईने एवढं प्रयत्न करून मंगळसूत्र विकून सुद्धा मला जर शिकवत असेल, मला काहीच करता येत नाही, तर हा दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाला जाऊ शकतो. त्यामुळे कृपा करून या सरकारला आम्ही विनंती करतो, अनेक वेळा केली, ते हजार रुपये जे तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांकडून वसूल करताय ते कुठेतरी माघार घ्या आणि जे काय प्रलंबित भरती ही या राज्या सरकारमध्ये आहे ती कुठे ना कुठेतरी पुरे कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा, करा.
पेपर फुटीच्या बाबतीत कायदा व्हावा यासाठी आम्ही मुद्दा मांडला, मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, तीन महिन्यामध्ये एक शिष्टमंडळाचा अभ्यास समिती त्यांनी बनवली.
अकरा होतं,
अध्यक्ष महोदय, दोन राज्यामध्ये ऑलरेडी पेपर फुटीचा कायदा आहे, तो इथं लागू करायला काय हरकत आहे?
हा संपले. अकराच्या वर बारावा करणार नाही, मलाही जायचं.
याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी पुढाकार घेणं अतिशय महत्वाचं आहे.
नाही का?
अध्यक्ष महोदय, तसंच शिक्षक भरतीचं साठ हजार भरती बाकी आहे.
हे सगळे इकडे दोन आणि इकडे बाकी नाही. गावित गावित मॅडम नाही, त्यामुळे एक
इथं मंत्री महोदय धडधडीत खोटं बोलतात, ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही सगळी भरती पूर्ण करू असं सांगतात. अध्यक्ष महोदय, भरती प्रक्रिया सुरू पण नाही झाली, तिथं रोस्टर सुद्धा झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, जर इथं मंत्री खोटं बोलत असतील त्या मंत्र्यांना आम्ही विनंती करतो, जर गुणवत्ता या शाळेची आपल्याला ठेवायची असेल, जिथं गरिबाची पोरं शिकतात, शिक्षक भरती आणि प्राध्यापक भरती अध्यक्ष महत्व होणं महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रा काढली तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर मागे घ्या सांगितलं, त्यांनी तो जी आर मागे घेतला, युवांचं प्रेशर होतं. पण अध्यक्ष महोदय, मागच्या दरवाजाने अजून कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे. बावनकुळे साहेबांनी सरकारचं तिथं अभिनंदन केलं, जेव्हा जे शिक्षक रिटायर झाले त्यांना इथं विदर्भामध्ये तिथं त्यांना शिक्षक भरतीच्या माध्यमातून टेम्पररीवर घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीवर मागून चालू ठेवणार असाल तर हे कितपत योग्य आहे? अध्यक्ष महोदय, जाता जाता फक्त एकच सांगतो. अध्यक्ष महोदय, आपण क्राईम बद्दल जेव्हा बोलतो तेव्हा कुणी कोणाचा मर्डर केला, चोरी केला ह्याच्याबद्दल बोलतो. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागामध्ये आज आपल्या राज्यामध्ये परिस्थिती बघितली तर दिवसाला चाळीस लहान बालकं आज मरतायत. ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय? ह्याला सरकार जबाबदार नाही का? अध्यक्ष महोदय, ह्याला मंत्री जबाबदार नाही का? अध्यक्ष महोदय, नागपूरची आरोग्याची परिस्थिती आज बघितली तर औषधं नाहीत, प्रेग्नेंट महिलांना द्यायला औषधं नाही, लहान पोरांना द्यायला औषधं नाही. जर ही औषधं नाही मिळाली तर ह्याला जबाबदार कोण? कोणाचा गरीबाचा मृत्यू झाला तर अध्यक्ष महोदय दुसऱ्या दिवशी काम करण्यासाठी बाहेर पडावं लागतं. श्रीमंताचा एक व्यक्ती आजारी पडला तरी दहा दहा दिवस सुट्टी आपण काढतो. अध्यक्ष महोदय, मग ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये जर एखाद्या गरीब माणसाचा मृत्यू झाला तर त्याला सरकार जबाबदार असावं, ते सुद्धा एक क्राईम आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे आरोग्य व्यवस्था आपल्या या राज्यामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आपल्याला लक्ष घालण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, एनसीआरबी जो केंद्राचा तो जर आपण वाचला त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत अतिशय मागे गेलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. अध्यक्ष महोदय, देशामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे दहा खून गेल्या वर्षी झाले, त्यातले महाराष्ट्रामध्ये तेवीसशे साठ खून झाले. अध्यक्ष महोदय, दिवसाला सात खून आणि महाराष्ट्र हा युपी आणि बिहार नंतर तिसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, महिलांवरच्या हल्ल्याच्या बाबतीत महाराष्ट्र <clears throat> हा दुसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय <clears throat> महोदय लैंगिक अत्याचाराच्या बाबतीत महिलांच्या बद्दल महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला आहे. किडनॅपिंग महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला आहे. स्टॉकिंग म्हणजे मुलींना कुठेतरी त्रास देणं महाराष्ट्र या देशामध्ये एक नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, रेपमध्ये महाराष्ट्र आज जर बघितला तर तिसऱ्या नंबरला आहे. एकोणतीसशे अकरा रेप या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय झालेले आहेत. तसंच अध्यक्ष महोदय, ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे माणसाचा खरेदी विक्रीचा व्यवहार महाराष्ट्र हा दुसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण जर बघितलं दंगलीच्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरला आहे.
अध्यक्ष महोदय, चोरीच्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरला आहे. आणि मी चोरी म्हणजे सामान्य लोकांची जी चोरी होती ती म्हणतो, आमदाराच्या चोरी आणि पार्टीच्या चोरीबद्दल अध्यक्ष महोदय मी इथं कुठेही म्हणत नाही. त्याच्याचबरोबर दरोड्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय आपण एक नंबरला आहे. म्हणजे विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र कुठेही दिसत नाही, पण या चोरीच्या बाबतीत नाही तर अन्यायाच्या बाबतीत महाराष्ट्र या देशामध्ये एक नंबरला जाताना अध्यक्ष महोदय आपल्याला दिसतं. अतिशय भीतीदायक ही परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती कुठेतरी बदलण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्याला कुठेही अडचण नसते, आपल्याबरोबर सिक्युरिटी असते. आणि जाता जाता अध्यक्ष महोदय मी एवढंच सांगतो की काल पण आम्हाला बोलायचं होतं, बोलून दिलं नाही. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर गेल्या नऊ दिवसामध्ये कोणाचा प्रश्न सुटलाय? शेतकऱ्याचा सुटला नाही, विद्यार्थ्यांचा सुटला नाही, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्या-, मुलाचा तिथं सुटलेला नाही. अध्यक्ष महोदय, बेरोजगारीच्या मुद्द्यावर चर्चा अजिबात झाली नाही, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका ह्याच्यावर चर्चा नाही. अध्यक्ष महोदय, मग चर्चा कशावर झाली, कशावर मार्ग निघालाय, कशावर एखादी योजना सरकारने आणली, एखादा पॉलिसी निर्णय झालाय का, त्याच्यावर योग्य अशी चर्चा झाली आहे का? अध्यक्ष महोदय, विदर्भ नाही, मराठवाडा नाही, पश्चिम महाराष्ट्र नाही, कुठल्याच महाराष्ट्रातल्या भागावर एखादा पॉलिसी निर्णय या अधिवेशनामध्ये झालेला नाही. मग अध्यक्ष महोदय, इथं आपण काय टाइमपास करण्यासाठी येतो का? अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने कुठेतरी पॉलिसीवर चर्चा झाली पाहिजे, काहीतरी निर्णय या सरकारने घेतला पाहिजे. आणि बोलत असताना जेव्हा मंत्री संपला विषय, मंत्री बोलत असताना कुठेतरी खोटं न बोलता मुद्द्यावर बोलण्याची ज-, जरूरत आहे.
कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, हे असंच चाललं तर एक असंवैधानिक शब्द इथं आम्हाला वापरावा लागेल की हे निर्लज्जपणा या अधिवेशनामध्ये जो आपण करत आहोत सगळेच मिळून, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि हा जर नाही थांबला, जसं मंत्री महोदय तिथं म्हणाले, मुख्यमंत्री म्हणाले do or die, ह्याच्यामध्ये आपण काहीच जर डू करणार नसेल तर काहीच करणार नसेल तर गरीबच मरणार आहे, श्रीमंताला काही होणार नाही. त्यामुळे कृपा करून आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो, या विविध विषयावर कुठेतरी बोललं गेलं पाहिजे. वेळ नसल्यामुळे अनेक मुद्दे मांडायचे होते पण ते मांडता आले नाही. उद्या तुम्ही शेवटचा दिवस आहे तेव्हा संधी द्याल अशी अपेक्षा करतो. आणि या जो काही विरोधी पक्षाने अंतिम आठवडा प्रस्ताव आलाय त्याला पाठिंबा देत कुठेतरी मोठा बदल येत्या काळामध्ये या सर्व व्यवस्थेमध्ये होईल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.